पोलीस कस्टडी, जेल आमच्या पाचवीला पुजलेला आहे. संघर्षातून उभा राहिला कार्यकर्ता आहे, त्याला दबवणारा कार्यकर्ता मी नक्कीच नाही. शिंदे गटाचा विषय काढूच नका हो तुम्ही. शिंदे गटामध्ये जायचंच नाही, गेलो असतो तर तेव्हाच गेलो असतो. हा माझा विषयच नाही.
काय घटना घडलेल्या आहेत, आता जे काय होईल ते होईल.
काय होऊन जाऊ दे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
तुम्ही शिंदे गटात गेला नसता तर ही कारवाई झाली नसती.
शिंदे गटाचा विषय काढूच नका हो तुम्ही. शिंदे गटामध्ये जायचंच नाही, गेलो असतो तर तेव्हाच गेलो असतो. हा माझा विषयच नाही. तर नारायण राणे शिवसेना सोडून गेले त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्व मंडळी बाळासाहेबांबरोबर राहिल्याची तुम्हाला आठवण असेल त्यावेळेची. तुम्ही जुने आमचे मित्र आहात, पत्रकार आहात त्यावेळेपासून.
तुमच्यावर झालेली कारवाई ही uddhav thackeray गटाला आणखी एक धक्का.
धक्के असे सण अनेक केलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंपासून, उद्धव साहेबांपासून अनेक लोक शिवसेना सोडून गेले, ते धक्के घेत घेत ही शिवसेना संघर्षातून उभी राहिलेली आहे. त्यामुळे धक्क्याचा काही फरक पडत नाहीये.
मुलगा आणि पत्नीवरती सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढची रणनीती त्यांच्या काय असेल
तेच म्हटलं, दुःखाची गोष्ट, खेदाची गोष्ट हीच मला आहे मनाला लागलेली की मी एक लोकप्रतिनिधी आहे. तुम्हाला माझ्याबद्दल काय आक्षेप असेल तर तुम्ही माझ्यावरती कारवाई करा, त्याला सामोरं जाईल. पण माझ्या पत्नीला आणि मुलाला त्यामध्ये, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला त्यात घेऊन ये अशी माझी अपेक्षा होती. पण दुर्दैवाने या सरकारने आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मुलावरती गुन्हा दाखल केलेला आहे. ही फार मोठी चूक केलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, ह्याचा निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये ही असलेली जनता, हे जनतेला पटलेलं नाहीये, पटणार नाही आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जनता यांना जागा दाखवून देईल, हे माझं मत या ठिकाणी आहे.
आणि त्यांच्या बाबतीत नेमकी रणनीती काय असणार पुढची?
तर आम्ही सर्वजण कोर्टात जाणार नाही, कशाला अटकपूर्व जामीनसाठी आम्ही सामोरं जाणार.
आता शेवट
आहे कुठे नेमकं?
हा,
पत्नी आणि मुलगा आहे कुठे आता?
तर आता 23 तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने माझ्या मतदारसंघामध्ये महिलांसाठी हळदीकुंकवाचा कार्यक्रम असतो आणि त्या हळदीकुंकवाच्या कार्यक्रमासाठी जे साहित्य लागतं ते आणण्यासाठी 2 दिवस ती मुंबईला गेलेली आहे. ती उद्या सकाळी या ठिकाणी येणार आहे.
सर, आता गुन्हा दाखल झालाय, घटना घडलेल्या आहेत, आता जे काय होईल ते होईल.
काय होऊन जाऊ दे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो.